काय जवळ काय दिसते? जवळ काय दिसते? जवळ तुला काय तिकडे पण आहे.
ही एक जुबली आहे. तुम्ही हा डोंगर पाहू शकता. हे आहे डोंगरच्या या साईडला मांदिवली गाव आहे, इकडे अंकोल आहे आणि या भागामध्ये मायनिंग चालू झालेली आहे, मांदिवली मायनिंग. तुम्ही पाहिलं असेल काही दिवसांपूर्वीच न्यूजमध्ये आलेली की आझाद मैदानामध्ये या गावचे गावकरी आंदोलनासाठी बसले होते, पोलिसांनी उचलून नेलं होतं त्यांना. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. शिमग्यासाठी गावी आलेलो आहे आणि मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल कशा प्रकारे देवीचं आगमन झालेलं आहे आमच्या गावामध्ये. त्यानंतर डवली गावाची पालखी आमच्या गावात आलेली, तिची आणि आमच्या देवीची भेट घालण्यात आली. त्यानंतर आम्ही आमच्या ज्यावेळी घरी आमची वरदान देवी आली त्यावेळी तिची आम्ही पूजा केली. हे सगळं तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल. आणि ॲक्च्युली शिमगा संपलेला आहे आणि आज आहे शनिवार आणि आज आम्ही जाणार आहोत संध्याकाळी कल्याणला परत. पण त्याआधी सकाळी सकाळी मी चाललो आहे नदीवर आणि नदीच्या आसपास आमचे काही काजूची झाडं आहेत. त्या काजूच्या झाडांवर काही बिया वगैरे आलेल्या आहेत की ते पाहण्यासाठी जाणार आहोत.
पप्पा, पी पप्पा, किती आहे?
बघा, सोबत माझ्या आहे गोटू अथांग, माझा मुलगा.
किती फुले?
हां, पूल आहे ना, हां पूल काढू आपण.
पण
हां पूल काढू ना आपण, पूल काढू. हां, तिकडे लांब नदी आहे ना. तर आता मी चाललो नदीवर, सोबत अथांग आहे माझ्या.
ओ दिसला, दिसला तुला पप्पा, पप्पा दिसला, पप्पा दिसला तुला.
जिजाला नेणार होतो पण ती अजून झोपली होती, कारण की सकाळच्या 8च वाजलेत. तर बघू आता कसे हा धमाल करतोय नदीमध्ये. पाणी थंड असेल त्यामुळे आयडिया नाही की आज किती जाईल की नाही जाईल. आणि काजूवर काही बिया वगैरे आहेत की नाही ते बघायचे आहेत. मला आधी वाटलं आई पण सकाळी गेले काजू काढायला, बिया काढायला, ओल्या ज्या काजूच्या बिया असतात, मला वाटलं इथंच खाली गेली असेल, पण आता समजलं की ती इथे नाही गेले, ती आमच्या आणखी एक ठिकाणी जागा आहे, तिथे काजूची बरीच झाडं आहेत कोळवी म्हणून, त्या ठिकाणी गेले ते. त्यामुळे आई काही भेटणार नाही आहे.
पप्पा, ए पप्पा, ए पप्पा,
सो आता आपल्यालाच जायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि थोडेफार काजू जर भेटले काजूच्या बिया तर काढायचे आहेत. चला तर आधी नदीवर जाऊ.
तू कुठे राहतो? कुठे राहतो आपण?
नदीवर जायचं.
अरे काय मग काय इकडे
हां, मार उडी, मार उडी, हां मार.
मार उडी. आ, आ, आ. चला.
ते बघ तू.
हां, आ उडी मार मार मार
ते बघ मी.
मार उडी. सकाळ सकाळ या दगडगोट्यातून चालण्याची, या उतारावरून डोंगर उतारावरून चालण्याची मजा काही औरच आहे आणि ती फक्त आपल्याला आपण गावी आल्यावरच आपल्याला मिळते. लहानपणी नदीवर जायला खूप एक्साइटमेंट असायची, कारण की मे महिन्याच्या सुट्टीमध्ये यायचो आधी आणि कधी नदीवर यायचं आंघोळीला जाईन असं व्हायचं. ॲक्च्युली लहानपणी डेलीच जायचो मुलांसोबत. आधी क्रिकेट खेळायचो आणि त्यानंतर क्रिकेट खेळल्यानंतर मग आंघोळ करायचो, त्यानंतर संध्याकाळी मग रिटर्न घरी यायचो. पण आता जेव्हा कधी येतो नदीवर येणं खूप कमी झालेलं आहे आणि आता अथांग आहे माझ्यासोबत, त्यामुळे त्याला घेऊन चाललेलं आहे. काल तो खूप हट्ट करत होता, नदीवर घेऊन चल, जिजा पण हट्ट करत होती, पण काल काही जमलं नाही, म्हणून आज सकाळ सकाळ मी याला घेऊन आलेलो आहे, कारण आज आम्हाला जायचं आहे कल्याणला परत, त्यामुळे आज सकाळ सकाळच आलेलो आहे.
पप्पा थांब. पप्पा थांब.
कुत्ता आहे, कुत्ता आहे ना, कुत्ता आहे तो.
काजू दे.
हां हां, हा बघ, तो कोण आहे, तो बघ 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 कोण आहे. चला गेला.
दगड.
कोण आलं होतं, कोण आलं होतं? तर मित्रांनो, आमच्या काजू झाडांमध्ये आलेलं हे आहे आमच्या काजूचं कंपाऊंड. बरीच मोठी झालेली आहेत झाडं आणि ही काही कंपाऊंडच्या बाहेर झाडं आहेत, दोन झाडं आहेत जी कंपाऊंडच्या बाहेर आहेत, कारण की येणाऱ्या जाणाऱ्या गावात करायला रस्ता सोडलेला आहे. हा एक पायवाट तुम्हाला दिसत असेल आणि त्यामुळे कंपाऊंडच्या बाहेर दोन झाडं राहिलेली आहेत, बाकी सगळी कंपाऊंड. हे काटे लावलेले आहेत आणि हे काट्यांच्या मधोमध ही काही झाडं लावलेली आहेत. ओळखलात का तुम्ही? अरे फुलं जी दिसतात तुम्हाला, हे आहेत ग्लिरिसिडिया किंवा मराठीत आपण म्हणतो गिरीपुष्प, आमच्याकडे गावी खता झाड म्हणतात. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता ग्लिरिसिडिया, फुलं दिसतात तुम्हाला. खता झाड आहे. काही जण उंदीरमारी पण म्हणतात, आमच्याकडे खता झाड म्हणतात, कारण याच्या पानामध्ये नायट्रोजनचं प्रमाण खूप जास्त असतं. त्यामुळे एखादा तुम्ही नवीन झाड लावता त्यावेळी याची पानं त्यात खड्ड्यावर टाकली जातात आणि चांगलं नायट्रोजन मिळतं त्यामुळे झाडाला. त्याशिवाय उंदीरमारी म्हणतात कारण की ह्या फुलांना एक प्रकारचा सुगंध असतो आणि त्या फुलांच्या सुगंधांमुळे किंवा त्यामध्ये जे काही विषारी द्रव्य असतात त्यामुळे उंदीर वगैरे त्यांना गुंगी येते. त्यामुळे या झाडापासून उंदीरे नॉर्मली लांब राहतात. त्यामुळे कुंपणाला वगैरे ही झाडं लावण्याची नवीन एक पद्धत आलेली आहे कोकणामध्ये. तर सर्वत्रच ॲक्च्युली हे परदेशी झाड आहे, पण भारत सरकारने हे काही वर्षांपूर्वी भारतात आणलं आणि आता हे सर्वत्र पसरले आहे कारण याच्या या उपयोगामुळे. ओके, तर आता आपण आपल्या काजू बागेमध्ये काही बिया वगैरे आहेत का त्या पाहूया. ॲक्च्युली मला रस्ता माहीत नाही कंपाऊंडमध्ये कुठं जायचं आहे, इथून वरूनच आहे कुठेतरी, कारण की बरेच गुरे वगैरे येत असतात आणि त्यांना आज जाता येऊ नये म्हणून सगळं कुंपण लावलेलं आहे.
अरे
पण आता मला रस्ता सापडत नाही, आज जायचं कसं, शोधावं लागेल रस्ता. कुठून रस्ता आहे?
कुठे
मोहर तर तुम्ही पाहू शकता, चांगला मोहर आलेला आहे, बिया पण सेट झालेल्या आहेत.
काय डबल काय दिसते? डबल काय दिसते? डबल तुला काय
ही एक जुन बी आहे. रस्ता काय मला भेटला नाही, त्यामुळे आता मी पहिला नदीवर जातो, आंघोळ करतो आणि त्यानंतर मग बिया काढायला जातो.
बिल काय बिल काय नदी
चला चला. ॲक्च्युली आम्हाला आत कंपाऊंडमध्ये जायला रस्ता काय भेटला नाही, जो आधी होता जुना तिथे पण काटे लावले होते. आता शोधायला लागेल रस्ता, पण बराच वेळ गेला असा, परत मागच्या साईडला जावं लागलं असतं. त्यामुळे म्हटलं आधी नदीवर जातो, आंघोळ करतो आणि त्यानंतर मग परत बघू काजूमध्ये काही काढता येतील का.
कुद्दू
चल ये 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 ये. नदीकडे जाण्याचा रस्ता बघा.
अरे बोलत होता. अरे कुठे जातो मी? कुठे जातो मी? अरे
नदीवर जातो बघ, रेती आहे, माती, पाय धसतो अक्षरशः
अरे ए
मातीमध्ये.
जायचे. ए पप्पा मला येऊ दे.
हा ये ये ये, तू पण ये.
काय फुलं बघ
थांब हा. दिसली तुला नदी? दिसली? चला चला नदीवर चला, नदीवर चला, नदीवर चला.
तिथे चल बूट पण आहे.
हा
बोलतो ते नदी दिसेल आपला, नदी दिसेल.
नदी दिसले? चल चल पुढे.
तुला पाणी भरून जाणार, तुला पाणी
नदीवर फायनली आप पोहोचलो होतो आम्ही. बघू आता पाणी किती आहे, किती थंड आहे. सकाळ सकाळ आलो आहे.
थंड थंड, तुला पाणी.
ओहो सुंदर.
तिथे मछली पण आहे. किती आहे?
भारजा नदी आहे ही.
कुठे नदी आहे?
आणि ते ठेवतो कपडे, ते खाली एक साईडला कपडे काढतो, पिशवी ठेवतो कपड्यांची.
कोण जायचं? काढायचं
अरे चप्पल काढतो,
तर मी चप्पल करतो.
चप्पल काढलेले आहेत. आणि गोटू पण काढले चप्पल तू.
काढला
आता कपडे काढायचे तुला, नाव करायचे ना.
ते नाव कळते पीठ होतो आणि छोटे.
टाऊल पण ठेवतो झाडावर. ही आमच्या गावची आहे नदी, भारजा नदी.
हॅलो
या पार्टला यसमाळा असं म्हणतात, यसमाळा. त्या साईडला भगतमान आणि त्या साईडला पुढे मग या कावळडो वगैरे, ज्या ठिकाणी मगरी वगैरे आहेत. आणि ॲक्च्युली पाण्याचा प्रवाह आहे तो तर कंटिन्युअस आहे, त्यामुळे मगरी वगैरे काही काही कधी कधी येतात इकडे. पण इकडे माणसांचा जो चिमणा बघा, सुंदर पिवळ्या रंगाची चिमणी आहे. गावी आल्यावर अशा पाहायला मिळतात. मग माणसाचं या ठिकाणी वावर असल्यामुळे मगरी या ठिकाणी सहसा राहत नाहीत.
चला पप्पा, चला नदी मला
पण रात्रीच्या वेळी किंवा अगदी पहाटे पहाटे आलो तर एखाद्या वेळी मगरी सापडतात. पण त्या असं प्राणी आहे तो स्वतःच्या जीवाला घाबरतो, त्यामुळे त्या पळून जातात, हरकत नाही. पण या भागामध्ये मगरीचा वावर खूप कमीच आहे. तर इकडे खाली जाल तुम्ही कवळलं वगैरे त्या साईडला किंवा चिंचघर साईडला, जिकडे थोडंसं खारं पाणी आहे, कारण समुद्र लांब नाही आहे इथून, केळझर समुद्र किनारा, आणि ज्यावेळी भरती असते त्यामुळे अगदी कावेळगावपर्यंत खारं पाणी येतं. आमच्या ह्या भागामध्ये सहसा येत नाही पाणी. सो त्या भागामध्ये वावर मगरीचे जास्त आहे. खूप म्हणजे दिवसाढवळाही जाणं तिथे मुश्किल. दिवसाढवळा तुम्हाला मगरी दिसतात, अगदी त्यावर रेतीवर वगैरे अंग गरम करण्यासाठी येतात. सो आता आपण इथे आंघोळ करणार आहोत आणि बघू आता आता काय धमाल करतो. ऑलरेडी त्याला सर्दी झालेली आहे, घरचे म्हणून नेऊ नको, पण हरकत नाही. गावी आलं तर एकदा तरी नदीत डुबकी मारलीच पाहिजे. चला
जायचं पण
चला चला जाऊया.
आता
कपडे वगैरे काढले आहेत आणि आता चाललो आहे आंघोळ करायला. कुठून जाऊया? इथून जा, इथून रस्ता मस्त आहे, ये इथून उतरायला डायरेक्ट जागा आहे.
तो शंभर कधीच.
हां, काय करतो तू? दगड मारतो.
दगड राहणार की आंघोळ पण करणार तू?
आंघोळ.
आंघोळ करणार ना?
आंघोळ. थंड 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 पाणी.
आणि तुम्ही ह्या डोंगरावर पाहू शकता, हे आहे डोंगरचा या साईडला मांदिवली गाव आहे, इकडे अंकोल आहे आणि या भागामध्ये मायनिंग चालू झालेली आहे, मांदिवली मायनिंग. तुम्ही पाहिलं असेल काही दिवसांपूर्वीच न्यूजमध्ये आलेली की आझाद मैदानामध्ये या गावचे गावकरी आंदोलनासाठी बसले होते, पोलिसांनी उचलून नेलं होतं त्यांना.
मध्ये बॉक्साईड मायनिंगचा प्रकल्प आता येऊ पाहतोय. याच ठिकाणी हा प्रस्तावित मायनिंग प्रकल्प आहे. आपण पाहतोय या ठिकाणी आता कामाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. हा सगळा जो परिसर आहे सुमारे त्यामध्ये काही लोकवस्ती आहे आणि इथे जो डोंगरावरती जी मायनिंग होणार आहे त्या मायनिंगला काही लोकांचा विरोध आहे तर काही लोकांनी समर्थन केलेलं आहे. कारण अनेक तरुणांना रोजगार मिळत नाही, रोजगारासाठी मुंबई असेल किंवा देश विदेशामध्ये जावं लागतं. त्यामुळे या भागामध्ये जर का असे प्रकल्प आले तर आम्हाला स्थानिकांना रोजगार मिळेल आणि आपल्या गावात जर का रोजगार निर्माण झाला तर त्याचा आपल्याला फायदा होईल असं बोललं जातंय. परंतु काही लोकांचा या भागात आंबा आणि काजूच्या बागा आहेत, मोठ्या प्रमाणावरती बागा आहेत आणि त्याचा या धुळीचा परिणाम किंवा प्रदूषण होईल आणि त्याचा परिणाम आपल्या बागायतीवरती होईल, आपलं नुकसान होईल. त्यामुळे या भागामध्ये मायनिंग प्रकल्प नको अशा प्रकारची या ठिकाणी संमिश्र प्रतिक्रिया लोकांची आपल्याला पाहायला मिळते. परंतु आता आपण पाहतोय की याच ठिकाणी मायनिंगचा हा प्रस्तावित प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प अगदी काही दिवसामध्ये सुरू होईल. परंतु आता सध्या आपण पाहतोय की या प्रकल्पाला पर्यावरणाची परवानगी सुद्धा मिळालेली आहे. त्यामुळे या प्रकल्पाला प्रशासनाकडून हिरवा कंदील मिळाला आहे. मात्र इथल्या स्थानिकांचा हिरवा कंदील मिळतो का आणि हा प्रकल्प भविष्यात सुरू होतो का?
ऑलरेडी अर्थातच आहे की जी जमीन मालक आहे त्यांनी ती जमीन विकलेली आहे, पण इतर ग्रामस्थांचा त्यासाठी विरोध आहे. मायनिंगमुळे अनेक दुष्परिणाम आजूबाजूच्या गावातील, फक्त मांदिवलीच नाही तर आमच्या गावालाही आणि अंकोल वगैरे त्या साईडला वांदोळ आहे, बऱ्याच गावांना त्याचा दुष्परिणाम भोगावे लागणार आहेत. ॲक्च्युली जसं आता सध्या जे वरचं जे कातळ आहे ते काढण्याचं काम चालू आहे. आमच्या घरात आवाज येतो त्याचा, पण काही महिन्यात त्याचं ज्यावेळी ॲक्च्युअल जे बॉक्साईट काढण्याचं काम चालू होईल त्यावेळी धुराचे लोट आहेत जे आहेत मातीचे ते आमच्या घरापर्यंतही पोहोचू शकतात आणि आजूबाजूच्या गावातही त्याचा परिणाम होऊ शकतो. आता आमच्या घरासमोरून समोरचा डोंगर जो आहे कसा हिरवागार दिसतो, तुम्ही पाहिला असेल व्हिडिओमध्ये, पण काही दिवसानंतर पूर्ण हा जंगल नष्ट होणार. त्या ठिकाणी तुम्हाला लाल जांभळ्या रंगाची माती दिसणार आहे, मातीचे खड्डे दिसणार आहेत, सगळं जंगल नष्ट होणार आहे. असंच जर होत राहिलं तर काही दिवसांनी जे आपलं कोकण आहे ते जे आपण हिरवगार निसर्गाने नटलेलं, निसर्गाचं वरदान लाभलेलं कोकण आहे. तुम्ही कल्पना करू शकता काय अवस्था होणार आहे. त्यामुळे सगळ्या या गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे. काहीच राहणार नाही आपल्या हातामध्ये. जी अवस्था मुंबईमध्ये आज मराठी माणसाची आहे, तुम्हाला माहिती आहे मागच्या 6 महिन्यामध्ये किती घटना घडलेल्या आहेत मराठी विरुद्ध परप्रांतीय, भाषेवरून, मराठी बोलण्यावरून. आज जी अवस्था मुंबईमध्ये आहे मराठी माणसाची, तीच अवस्था काही वर्षांनी मराठी माणसाची, कोकणी माणसाची कोकणात होईल, जर आताच आपण सावध नाही झालो आणि जर अशाच जमिनी विकत राहिलो तर मग तीच अवस्था होणार आहे. त्यामुळे माझी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपल्या जमिनी परप्रांतीयांना विकू नका आणि खास करून अशा मायनिंगला वगैरे, कारण की हा क्षणिक पैसा आहे. काही काळ तुम्ही त्या पैशाने मजा माराल, उड्या माराल, पण त्यानंतर काय? याच जमिनींच्या बळावर आपल्या अनेक पिढ्या काढलेल्या आहेत आपल्या पूर्वजांनी, शेती करून, फळ शेती करून, आणि त्याच जमीन आपण एका क्षणात दुसऱ्या व्यक्तींना विकतो. नंतर मग जो काही पैसा मिळतो, एक गठ्ठा मिळतो आणि त्या एक गठ्ठा मिळाल्या पैशाजवळ आपण बंगले बांधतो, गाड्या घेतो, मौज मजा करतो, ऐश करतो म्हणू शकतो. पण ती क्षणिक आहे. तो पैसा संपल्यानंतर मग पुढे काय, पुढे काय करणार तुम्ही? जर जमीन तुमच्याकडे असती तर त्यामध्ये तुम्ही फळ लागवड करू फळबागा करू शकला असता, शेती करू शकला असता, काही ना काही करू शकला असता. पण आता जमीन विकल्यानंतर तुमच्याकडे तो ऑप्शनही राहत नाही आणि जे पैसे मिळाले जमिनीचे ते संपल्यानंतर पुढे काय, पुढे काय होणार याचा तुम्ही विचार करा. आंदोलन तर मांदिवली गावचे ग्रामस्थ करतायत, पण हे आंदोलन फक्त त्यांच्यापुरतं मर्यादित नाही आहे. या सगळ्या गोष्टींवर आजूबाजूचे गाव आहे आणि एकूणच कोकण आहे ते अवलंबून आहे. अशाच प्रकारचे प्रोजेक्ट जे आहेत पूर्ण कोकणात लादले जात आहेत. पैशाच्या हव्यासावेळी लोक जमीन विकतात आणि ते प्रोजेक्ट येत आहेत, पण भविष्याचा कोणी विचार करत नाही आहे. आपण सर्वांनी याचा विचार करणं गरजेचं आहे. आपण आता जर विचार करत नाही, हा आमचा प्रश्न नाही आहे, आता जमीन तर मांदिवली गावची आहे, त्या ग्रामस्थांचा प्रश्न आहे, पण आज ना उद्या हीच गोष्ट आपल्यावर उलटणार आहे. सर्व काही आपल्या हाताच्या बाहेर जाईल. त्यामुळे सर्वच कोकणवासियांनी याचा विचार करणं गरजेचं आहे. कारण हा जो या जो कोकण आहे, हा जो सह्याद्रीचा बेल्ट आहे, या फक्त तुमच्या जमिनी नाही आहेत, तर हा एक ग्रीन बेल्ट आहे ज्यामुळे आपल्या महाराष्ट्रात आणि कोकणात सगळं पाऊस पडतो. इथल्या जंगलांमुळे, इथल्या डोंगरांमुळे, इथल्या पर्वतांमुळे. जर हेच सगळं नष्ट झालं तर मग आपल्याला पाऊस काय पडणार? आणि पावसामुळे जो आपल्याला पाणी मिळतं, पाण्यामुळे जे आपलं हे जीवन चाललेलं आहे सगळं, ते सगळं ह्या एकूणच जो जो आपला निसर्ग आहे त्यावर अवलंबून आहे आणि तोच आपण नष्ट करतो आहे. मग पुढे काय अवस्था तुम्ही विचार करा, कल्पना करा. तर आता थोडा ज्ञान बस झालं, विचार करा तुम्हीच. हा मातीत खेळतोय, हा मातीत खेळतोय. आंघोळ झालेली आमची, आता चेंज करतो आणि जातो घरी. त्याआधी बघू तिथून कंपाऊंडमध्ये काही रस्ता भेटतो का जायला आणि काही बिया काढता येतील का. आईने काढल्या असतीलच म्हणा, कारण की ते कोळबीवर गेले बिया काढण्यासाठी, सकाळ सकाळ गेले. आणि त्या काजूच्या ओल्या बियांची, ओल्या जे गिर आहेत त्यांची भाजीची रेसिपी आपण दाखवणार. त्या ॲक्च्युली बिया आता आम्ही घेऊन जाणार आहोत कल्याणला आणि कल्याणला गेल्यावर तुम्हाला एक व्हिडिओ टाकेन. गेल्या वेळी मी व्हिडिओ बनवला होता नॉर्मली मालवणी पद्धतीचा, काजूची भाजी, ओल्या काजूची भाजी. पण यावेळी मी थोडा वेगळा डिश दाखवणार आहे तुम्हाला, बघत राहा व्हिडिओ पुढचा. सो आता आम्ही तयार होतो आणि निघतो घरी जायला. चला तर आंघोळ झालेली आहे, आम्ही चाललो आहे परत घरी. बाप बेटे चला, माती आहे खूप खाली, हात पकड. हा चला. तर मित्रांनो, नदीतून आम्ही गावच्या बागेत काय गेलो नाही, घरी चाललो. उतरताना आपण पटापट उतरत जातो नदीवर, पण आता चढण आहे, डोंगर आहे, त्यामुळे थकायला होतं. त्यामुळे आता व्हिडिओ काय बनवत नाही, व्हिडिओ इथे संपवतो. आता अंग पण थकलेला आहे, तो पण उचलायला सांगतोय मला, त्यामुळे त्याला उचलून घेतो आणि पटापट घरी पळतो. हा व्हिडिओमध्ये इतकंच. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि विचार करा तुम्ही थोडं, खास करून कोकणवासियांनी, की आपल्या जमिनी विकायच्या की नाही विकायच्या. पुढचा विचार करून, आपल्या भविष्याचा, आपल्या मुलाबाळांचा विचार करूनच या जमिनी विकण्याचा जो निर्णय आहे त्याबद्दल विचार करा. तर या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.